भाजप नेते सदाभाऊ खोत यांनी सांगोल्यामध्ये गोरक्षकांविरोधात घेतलेल्या भूमिकेमुळे सदाभाऊ खोत विरुद्ध गोरक्षक असा संघर्ष सुरू झालाय. सोलापुरातील गोरक्षकांनी सदाभाऊ खोत हे कसायांचे दलाल असल्याचा आरोप केलाय. गोरक्षकांना खंडणीखोर म्हणणाऱ्या सदाभाऊंनी पुरावे द्यावेत असं आव्हानही त्यांनी दिलंय. तर दुसरीकडे मत्स्य व बंदरे विकास मंत्री नितेश राणेंनीही सरसकट गोरक्षकांविरोधात विधानं नकोत असं सांगितलंय.
तुम्ही जर माझ्या वाटेला गेला तर तुमच्या नांगराचा फाळ घातल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा.
भाजप आमदार सदाभाऊ खोत यांनी सांगोल्याच्या मोर्चामध्ये गोरक्षकांविरोधात थेट भूमिका घेतली. गोरक्षक शेतकऱ्यांना त्रास देत असल्याचा आरोप त्यांनी केला. एवढंच नव्हे तर धमक्या देणाऱ्या गोरक्षकांना त्यांनी गावरान भाषेत नांगरही दाखवला.
मी शेतकऱ्याची बाजू घ्यायला लागलो, मला धमक्या यायला सुरू झाल्या. अरे धमक्या कुणाला देता? शेतकऱ्याच्या पोरांना. आणि म्हणून मी नांगराचा फाळ आणलाय. तुम्ही जर माझ्या वाटेला गेला तर तुमच्या नांगराचा फाळ घातल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा.
सदाभाऊ खोतांनी केलेल्या वक्तव्याचे तीव्र पडसाद उमटले. सोलापुरातील गोरक्षकांनी सदाभाऊ खोत यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. सदाभाऊ खोत हे कसायांचे दलाल असल्याचा आरोप गोरक्षकांनी केलाय. सदाभाऊ खोतांचा आमदारकीचा राजीनामा घ्यावा अशी ही मागणी गोरक्षकांनी केली आहे.
तू आमदारकीचा फडणवीस साहेबांनी त्याचा राजीनामा घेतला पाहिजे, त्याला हक्कलपट्टी केली पाहिजे लात घालून त्याच्या. काय जिथं हिंदुत्वाचं सरकार आहे आणि सरकारमध्ये तू बसतो आणि उडत गोरक्षकाला खंडणीखोर म्हणतो. अरे दाखव ना, तुझ्याकडे व्हिडिओ असेल, फोटो असेल, पैसे घेतलेले असतील तर दाखव, आणून दाखव, जाहीर कर. कशाला तू तोंडाने वापस सोडतो विनाकारण गोरक्षक.
शेतकरी आहे, गोरक्षक आहे, तो आमचं शेतकरी लोकांचं महाराष्ट्रात दिशाभूल करतो. येणाऱ्या काळात तो आमदारकीच्या लायकीचं पण राहणार नाही, तुझं डिपॉझिट जप्त होईल. मी सांगू इच्छितो, जे हिंदूच्या विरोध बोललंय त्यांनी माती झालंय. आज आम्ही एक सेवा म्हणून गोरक्षणाचं काम करतो. आमच्या गोरक्षकांच्या केसालाही जरी धक्का लागलं, आम्ही तुला इशाराद्वारे सांगतो, तू सगळ्यांच्या नादीला लाग, गोरक्षकाच्या नादीला लागू नको.
तर सदाभाऊ खोतांनी गोरक्षकांबाबत केलेल्या वक्तव्यावर भाजपमध्येही ते एकाकी पडले. भाजप नेते आणि मत्स्य व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी सदाभाऊंनी सरसकट सगळ्याच गोरक्षकांवर आरोप करू नयेत असा सल्ला दिलाय.
सगळ्या गौरक्षकांवर अशा पद्धतीचा कुठलाही आरोप करू नये. आमचे गौरक्षक जीवाची काळजी न करता या गायींना वाचवण्यासाठी सगळ्या पद्धतीची ताकद लावतात. म्हणून त्याच्यामध्ये मला असं वाटत नाही कुठलाही गौरक्षक अशा चुकीच्या पद्धतीने गैरफायदा घेतो.
म्हणून सदाभाऊ खोतनी पण विचार करून वक्तव्य करावं असा एक मैत्रीचा सल्ला त्यांना देईल.
शेतकरी नेते अशी सदाभाऊ खोत यांची ओळख आहे. त्यांनी शेतकरी धार्जिणी भूमिका घेतली ती त्यांच्या पक्षात कितपत मान्य होईल याबाबत शंका आहे. पण येत्या काळात गोरक्षक विरुद्ध सदाभाऊ खोत असा संघर्ष रस्त्यावरही पाहायला मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. अभिषेक आदेप्पा, Zee 24 Taas, Solapur.
Zee 24.